अरे कृष्णा, इधर ही है ना बस स्टॉप पे खड़ा। अरे आज देखता है नाश्ता क्या करते हैं, कर दो कौन सी। हाँ हाँ, ठीक है, फिर आज मेरा उधर है ना बस स्टैंड।
कुठला प्रवास करत होता?
मी डोंबिवली ते परेल प्रवास करतो. मला 1.5 तास लागला जाण्यासाठी दिव्या पावतर. मग दिव्याच्या पुढे गाडी जातच नाही, म्हणून मी बस बघायला आलो, पण बस इथून बस नाही मुंबईला जाण्यासाठी.
कुठनं कुठं जाण्यासाठी बस नाही?
आता मला इथून तरी दादर पावतर तरी मला बस पाहिजे, पण इथं बस दादर पावतर आहेच नाही.
कुठल्या स्टेशनला आहे तू? कुठं उभा आहेस आणि कुठनं बस नाही आहे?
आता मी बाजी काय कुठलं आहे, बाजी बाजी हां, बाजी चौकच्या इथं उभा आहे बस स्टँड.
प्रभू. अरे, बस नाही येत का?
बस नाही, बसची सुविधा करायला पाहिजे त्या लोकांनी. आता 3 दिवस मेगा ब्लॉक आहे ना.
काय नाव आहे तुझं?
अनिल.